श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की चातुर्मासात विष्णू योगनिद्रा घेतात तेव्हा विश्वाचा सांभाळ कोण करतं? तर याच विषयावर आपला हा आजचा व्हिडिओ आहे. जसे आई आजारी असली तरी घराचा कारभार खोळंबतो, मग देव झोपले तर विश्वाचा कारभार कोण चालवतो? तर सविस्तर ऐका. आषाढी एकादशीला, जिला आपण देवशयनी एकादशी म्हणतो, यंदा ती सहा जुलै रोजी आहे. इथून पुढे चातुर्मास सुरू होतो आणि कार्तिकी एकादशीला संपतो. या चार महिन्याच्या काळात भगवान विष्णू योगनिद्रा घेतात आणि कार्तिकी एकादशीला झोपेतून जागे होतात. त्याला देवउठी एकादशी म्हणतात. मात्र प्रश्न असा पडतो की देव खरोखरच झोपतात का? ते झोपले तर हा विश्वाचा कारभार कोण पाहतं? चला जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणाला एक नम्र विनंती आहे की अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हिंदू धर्मात एकादशीच्या तिथीला खूप महत्त्व आहे. ही तिथी महिन्यातून दोनदा येते, पण निर्जला, देवशयनी आणि देवोत्थान एकादशी या तिथी फार महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. यावेळी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी रविवार दिनांक सहा जुलै रोजी येत आहे. याला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासून भगवान श्रीहरी चार महिने निद्रावस्थेत जातात असे मानले जाते आणि चार महिन्यांची विश्रांती संपवून देवोत्थान एकादशीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला दोन नोव्हेंबर रोजी जागे होतील असे मानले जाते. जर विष्णू झोपले तर विश्वाचा सांभाळ कोण करतं? तर भगवान विष्णू या कालावधीत झोपत असले तर विश्वाचा पसारा कोण सांभाळतो हा प्रश्न आपल्याला पडू शकतो. याचेच उत्तर म्हणजे आपले तेहतीस कोटी देव. कोटी हे करोड नसून कोटी हे प्रकार या अर्थाने आहेत. भगवान विष्णूंनी या कालावधीत विश्रांती घेतली तर इतर देव या काळात कार्यरत असतात, म्हणून वैश्विक कार्य सुरळीतपणे सुरू असतात. जशी नोकरी आपण रजा घेतली म्हणून ऑफिसचं काम थांबत नाही आणि सुट्टी संपल्यावर आपल्याला आपल्या वाटणीची जशी कामे करावी लागतात, तशीच भगवान विष्णू योग निद्रा पूर्ण झाल्यानंतर पुनश्च कामात रुजू होतात. चातुर्मासात शुभ कार्य होत नाहीत, कारण मात्र भगवान महाविष्णू विश्वप्रमुख असल्यामुळे त्यांच्या अनुपस्थितीत मंगल कार्य करता येत नाही. शुभ कार्यात त्यांचा आशीर्वाद मिळावा म्हणून कार्तिकी एकादशीनंतर तुळशी विवाह सोहळा होतो आणि मग खोडमलेली लग्न पार पडतात. केवळ लग्नच नाही तर मुंडन, गृहप्रवेश आदी सर्व प्रकारची शुभ कार्य देखील या कालावधीत केली जात नाहीत. एकादशीपासून पुन्हा देवोत्थान सुरू होते. श्रावण महिन्यात हिरव्या पालेभाज्या, ज्यांना शाकभाजी असे म्हणतात, ते टाळावे.
योगनिद्रेचे महत्त्व. प्राचीन काळापासून गृहस्थ, संत, महात्मा, साधक चातुर्मासाकडे व्रत म्हणून पाहतात. योग, ध्यान यांचे त्यांच्या जीवनात महत्त्वपूर्ण स्थान असते, कारण यामुळे सुप्त शक्तींचे पुनर्जागरण होते आणि अक्षय ऊर्जा जमा होते. योगनिद्रेमुळे भगवान विष्णूंनाही ती ऊर्जा प्राप्त होते आणि ते जागृत झाल्यावर अधिक जोमाने विश्वकार्य करण्यासाठी अधिक सक्षम होता, अशी भक्तांची भावना असते. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.